विहिरीच्या कामाच्या ठिकाणी येऊन चाळीस ट्रॉली मुरुम व पाच लाख रुपये खंडणीची मागणी केली. या प्रकरणी तिघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव शिवारात घडला. दरम्यान अमर अनिल कांबळे वय एकोणतीस, राहणार आंबे, तालुका पंढरपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुशील बनसोडे वय चाळीस, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, मिलिंद बनसोडे वय चाळीस, अनमोल केवटे वय अडोतीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या विरोधात अठरा मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास ते सव्वीस एप्रिल रोजीच्या कालावधीत तिघांनी कंदलगाव शिवारातील शेती गट नंबर चारशे पाच तीन एक मध्ये चालू असलेल्या विहिरीच्या कामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष येऊन चाळीस ट्रॉली मुरुम व पाच लाख रुपये देण्याची खंडणी मागितली. या तिघांकडून माझ्या जीवाला धोका असून मला भोगून घेण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस नाईक बुर्जे हे करीत आहेत.